माझे वडील आणि आमचे नेते स्वर्गीय आमदार पी एन पाटील साहेब हे गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली कोल्हापूरच्या राजकारणामध्ये सक्रिय होते त्यांनी जिल्ह्यातल्या अनेक संस्थेमध्ये जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अनेक संस्थांमध्ये काम केलं संस्थेमध्ये नेतृत्व केलं विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी सहभाग घेतला सहा वेळा त्यांनी निवडणूक लढवली दोन वेळा त्याच्यामध्ये ते विजयी झाले होते वीस वर्ष जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं अनेक संस्थांमध्ये त्यांचं नेतृत्व होतं गेल्या वर्षी आकस्मिक त्यांनी त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी आमच्या या पी एन साहेबांच्या गटाची जबाबदारी आणि विधानसभेचं नेतृत्व करण्यासाठी मला निवडलं त्याच्यानंतर मी ह्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी सामोरे गेलो आणि अगदी थोडक्या मतामध्ये आमचा पराभव झाला निवडणूक झाल्यानंतर गेल्या दहा महिन्यांमध्ये आमचे कार्यकर्ते असतील आमच्या गटातील लोकांना अनेक अडचणीला सामोरे जायला लागलं आणि त्यातूनच खरं तर गेल्या चार पाच महिन्यापूर्वी पक्षांतरची चर्चा चालू झाली खर तर ती भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती त्यावेळी देखील आपल्या काही पत्रकार मित्रांनी मला प्रश्न विचारले होते खरं त्याच्यामध्ये भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्यांशी किंवा कुठल्याही नेत्यांशी माझी काही चर्चा झाली नव्हती असं मी स्पष्ट सांगितलं होतं त्यानंतर तो विषयही थांबला खरं दरम्यानच्या काळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेबांच्याकडं आमच्या भोगवती सहकारी साखर कारखान्याच्या एन सी डी सीच्या कर्जासाठी आम्ही गेलो होतो ते गेल्यानं असताना अजितदादांनी आम्हाला आश्वासित केलं की कारखान्याला त्यांच्याकडून मदत होऊन जाईल आणि थोड्या दिवसानंतर अजितदादांनी मला पुन्हा बोलवून घेतलं आणि त्यांच्या पक्षामध्ये सामील होण्याचं आमंत्रण केलं आणि त्यानंतरच आमचे सगळे कार्यकर्ते असतील आमचा करी विधानसभा मतदारसंघ असेल आमच्या जुन्या मतदारसंघातले राधानगरी तालुक्यातले कार्यकर्ते असतील ह्या सगळ्यांशी गेल्या पंधरावी दिवसामध्ये मी चर्चा केली आणि कार्यकर्त्यांकडून या गोष्टीची सगळ्या सगळ्यांच्या सहमती आल्यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्वांनी जाण्याचा निर्णय घेतला आहे आणि उद्याच्या पंचवीस तारखेला आमच्या गावी सडोली इथं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब सुनील तटकरे साहेब आणि हसन मुश्रीफ साहेब ह्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पी एन पाटील साहेबांच्या ह्या गटाचे सर्व कार्यकर्ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे काय म्हणलं आम्हाला प्रशासकीय लेवलला पोलीस स्टेशन असेल प्रांत ऑफिस असेल कलेक्टर ऑफिस असेल अशा वेगवेगळ्या स्तरावरती आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना अडवणूक केली जात होती अजूनही चालू आहे अशा प्रकारच्या अडचणी चालू आहेत राष्ट्रवादी पक्षाला नाही नाही तर आम्ही ज्यावेळी पहिल्यांदा भेटायला गेलो होतो तर हा ज्यावेळी विषय सुरुवातीला चालू झाला मुश्रीफ साहेबांकडे आम्ही ह्या विषयी गेलो होतो भेटायला मुश्रीफ साहेबांनी आम्हाला सांगितलं की हा विषय त्यांच्या आत्ता किती येत नाही त्याला अजितदादा पवार असतील किंवा सीएम साहेबांना भेटावं लागणार मग अजितदादांची भेटण्याची आम्ही वेळ घेतली त्यांना भेटायला गेल्यानंतर ज्यावेळी आम्ही भेटलो आणि त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा अजितदादांनी आम्हाला पहिल्या भेटीमध्ये सांगितलं होतं की ह्या कारखान्याला आम्ही मदत करतो आणि एन सी डी सीचं लोन अप्रुव्हल झाल्यानंतर जी रा... राज्य शासनाची शासकीय हमी असते ती अजितदादांनी आम्हाला पहिल्या भेटीमध्येच त्याला मदत करतो म्हणून सांगितलं आणि ती केली कसं आहे पी एन साहेब असताना आम्हाला आम्ही म्हणजे आम्ही कार्यकर्त्यांना ह्या गोष्टींची जड बसत नव्हती पी एन साहेबांच्या नावामुळे असेल पी एन साहेबांच्या ज्या काही ओळखी होत्या किंवा पी एन साहेबांचं जे राजकीय वलय होतं त्याच्यामुळे आम्हाला एवढा त्यावेळी त्रास झाला नव्हता दुर्दैवानं आमच्यामध्ये पी एन साहेब नाही आहेत आणि त्याच्यामध्ये आमचा पराभव जो झालाय त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं आता राजकारणाची सगळी समीकरणं बदलल्यात राज्यामध्ये या, या कालखंडामध्ये हयात गांधी घराण्यावर प्रेम करून अनेक प्रत्येक वेळेला मानहानी सोसून एकनिष्ठ राहिलेले पी एन साहेब आज काँग्रेस बद्दल मला काय तसं मी बोलू शकणार नाही कारण का माझ्या वडील आणि माझे नेते पी एन साहेबांनी त्यांचं पूर्ण आयुष्य पक्षामध्ये घाललं गांधी घराण्यावरचं त्यांचं प्रेम आपल्या सगळ्यांना माहिती आहे गेली पस्तीस बत्तीस तेहतीस वर्ष सद्भावना दौड आम्ही करतोय खरंतर आज सुद्धा आम्ही सकाळी आमच्या सुदगिरणीवरती तो राजीवजी गांधी जयंतीचा कार्यक्रम आम्ही पार पडला आणि ही पद्धत अशीच चालू आम्ही ठेवणारी आहे फक्त ज्या काय घडामोडी झाल्या किंवा जे काय आमच्या कार्यकर्त्यांना त्रास व्हायला लागलाय आणि एकंदरीत गेल्या आठ दहा महिन्यामध्ये ही खतखत आमच्या कार्यकर्त्यांमध्ये फार होती आणि पक्षांतरचा निर्णय हा अॅक्च्युली अजितदादानी आम्हाला नेमकं त्यावेळी बोलवलं तर ही चर्चा आमच्या कार्यकर्त्यांच्या बरेच दिवस चालू होती अगदी निवडणुकीच्या निकालानंतरच ज्या प्रकारे हे सगळं घडून आलं त्याच्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांमध्ये ही चर्चा बसूनच चालू होती या संदर्भात काही चर्चा तुम्ही केली होती का त्यांना तुम्ही ह्या घटनेत सांगितलं पहिला प्रश्न <स्था> दुसरा प्रश्न म्हणजे चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष करवी तालुका करवीर विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा निष्ठावंत मतदारसंघ दोन्ही साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते आज पंचावन्न वर्ष साठ वर्ष पासष्ट वर्ष झाले काही कार्यकर्ते आहेत करवीर तालुका विशेषतः कोद्यापासून पुढे परिसर जो तिथला पूर्ण पट्टा आहे कालच्या वाढी तुम्ही सगळा काँग्रेसचा पोहोचता <Sessantie> चर्चा आ, हे ज्यावेळी आजी दादाना चर्चा करून आम्ही भेटून आलो असं ज्यावेळी वृत्तपत्रामध्ये आलं त्यावेळी मला बंटी साहेबांचा फोन आला होता आणि त्यांनी मला विचारलं त्यानंतर मी आणि माझे भाऊ राजेश पाटील आम्ही बंटी साहेबांची भेट घेतली आणि कार्यकर्त्यांच्यातून असं मत येतंय त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्यावर चर्चा केली त्यावेळी त्यांनी सांगितलं की ते सांग तुम्ही असा काही निर्णय घेऊ नका कारण मी त्यावेळी आम्ही त्यांना सांगून आलो की आम्ही कार्यकर्त्यांशी बोलतोय त्यांच्याशी चर्चा करतोय आणि जे काही कार्यकर्ते बोलतील तो निर्णय आम्हाला घ्यावा लागेल तिथून पुढे गेल्या पंधरावीस दिवसामध्ये आम्ही जिल्हा परिषद वाईज असेल तालुका वाईज आमचे करवीर तालुक्यातले सगळे जिल्हा परिषद पन्हाळा तालुका गगनबावडा आणि राधानगरी आमचा कारखान्याचा जो कार्यक्षेत्र येतोय ह्या सगळ्या तालुक्यांमध्ये

नाही त्या अवघड आमच्या बरोबर आहेतच ना नाही मी त्यांच्याशी चर्चा केली आमच्या ज्यावेळी कार्यकर्त्यांशी आमचं बोलणं झालं आणि त्यांचा जो काही निर्णय झाला त्याच्यामध्ये कारखान्यामध्ये आमच्या सोबत असलेले माजी आमदार संपत बापू पवार असतील त्यानंतर ए वाय पाटील साहेब असतील ह्यांनाही आम्ही तो निर्णय सांगितला मी त्यांची दोघांचीही भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला समर्थन दिलं ह्याच्याबद्दल

नाही त्याचं व्याजदर कमी असल्यामुळे आम्ही तिथं प्रपोजल दिलं आणि त्यांचं अप्रुव्हल मिळालं ती लॉंग टर्म कर्ज आहे साखर कारखान्यांना दिलं जाणारं जे कर्ज आहे ते केडीसीसी बँक देते आणि एनसीडीसी कडून साखर कारखान्यांना जी बुस्टर म्हणून गेल्या दोन वर्षापासून ही सगळी व्यवस्था केंद्र शासनानं चालू केलेली आहे केडीसीसी बँकेचं कर्ज साखर आणि एनसीडीसीच कर्ज हे साडेसात नव्हतं ते या वर्षी आठ टक्क्यानं ते देत आहेत एकूण कारखान्यावरती लोकांना द्यावी लागणारी बिल आणि साखरेचे बाजारामध्ये असणारी द यामध्ये जी तफावत आहे त्यामुळे फक्त भोगावतीच नाही तर सर्वच साखर कारखाने हे अडचणीत आलेले आहेत आणि त्यामुळे थोडंसं कर्ज सर्वच कारखान्यावरती वाढलेलं आहे आणि एकूण आर्थिक मेळ जमा खर्चाचा कसत नाही आणि त्या संदर्भात एनसीडीसीकडनं हे कर्ज मांडण्याचा उद्देश एवढाच आहे की ते सात वर्षाचा आहे आणि त्याला दोन वर्षाचा मॉरेटोरियमचा कालावधी आहे आणि त्यामुळं एनसीडीसीचं कर्ज हे कारखान्यांना थोडंसं सोयीच आहे आणि ते येणारं कर्ज जे आहे ते आम्ही केडीसीसी बँकेलाच भरणार आहे विधानसभा निवडणूक तेव्हा जिल्ह्यातल्या जिल्हाध्यक्षांनी मदत केली नाही याचा काही असं काहीच नाही असं काहीच नाही नाही केली ना मदत तसं काय केली नाही असा काहीच विषय नाही आहे मदत झालेलीच आहे ना महाविकास आघाडीचे जे काही नेते होते जे काय गट होते जे काय पक्ष होते सगळ्यांची आम्हाला मदत झाली बरोबर साजे गज आहे नाही नाही आम्ही आजी ते क्लिअरली सांगितले की जरी आम्ही प्रवेश करत असलो तरी आमचे जे पारंपरिक विरोधक आहेत ते आमचे विरोधकच असणार आहेत आणि स्थानिक स्वराज्य असेल किंवा ज्या काही संस्थेच्या निवडणुका असतील

या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच राहुल गांधी प्रेस कॉन्फरन्स घेऊन वोट चोरीचा आरोप केला होता कारण महाराष्ट्रामध्ये वोट चोरी झालेली होती मत चोरलेली होती सगळा डेटा त्यांनी जो ओपन केला तो तुमच्या सगळ्यांच्यासाठीच केला होता असं असताना पण तुम्ही ते निर्णय बदलला कारण पुढे काँग्रेसला चांगले दिवस येतील का नाही याची तुम्हाला शास्वती नाही तो प्रश्नच येत नाहीये आम्हाला जर आमचा हा गट टिकवायचा असला उद्याच्या चार साडेचार वर्षामध्ये आमची जी काही विकास कामं जर आम्हाला मतदारसंघात करायची असली आमच्या कार्यकर्त्यांना बळ द्यायचं असलं आमच्या कार्यकर्त्यांना होत असलं अन्याय थांबवायचा असला तर हा निर्णय घ्यावा लागतोय असं कार्यकर्त्यांकडून मला आलं आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतो सतेज कमी पडले असं वाटतं नाही मी माझ्या कार्यकर्त्यांबद्दल बोलतो आमच्या गटाच्या कार्यकर्त्यांसाठी नाही तसा प्रश्नच नाही ना ते दरवेळी आमच्या बरोबर राहिलेलेच आहेत कालची विधानसभेची निवडणूक असेल अगदी या भगवती कारखान्याच्या प्रश्नावरती सुद्धा ज्यावेळी मी त्यांना हा विषय सांगितला त्यांनी देखील राजेदाची भेट घेतली होती आणि ते बोलले होते त्यांना मदत करण्यासाठी खरं कर तिथून पुढे काही फारशी प्रगती झाली नाही त्यांच्या भेटीनंतर सुद्धा भोगावती कारखान्याला मदत एवढ्यापुरतच सगळा प्रवेश मर्यादित आहे की महामंडळ किंवा काय विधान केलं काय पुढे चर्चा झाल्या हेच कारण की आता भविष्यात कारखाना दोन मीठ बाजूला ठेवली आता पंचायत समिती निवडणूक आहे जिल्हा परिषद निवडणूक आहे बाकी सगळ्या इथल्या निवडणूक महायुती म्हणून आम्ही एकत्र लढणार असेल चंद्रकांत दादांपासून धनंजय महाजनपासून सगळ्या शिंदे गटांपर्यंत सगळ्यांनी सगळ्यांनी महायुती म्हणून लढणार महायुती जर करवीर लढणार असेल तर पी एम पाटील जर स्वतंत्र लढून चालेल का किंवा तुम्हाला काय वाटतं जिल्हा परिषद उमेदवार उभा त्यांच्या माहितीच्या जोरदार उभा करणं तुम्हाला शक्य आहे आमची जी आजी बरोबर चर्चा झाली ती मी आपल्याला सांगितली पण आजी दादा उद्या महायुती मार्फत जर सगळ्या निवडणुका लढवणार असतील तर भाजपकडून त्यांच्यावर प्रेशर येणार की माहितीचा एकच उमेदवार उभा करा त्या त्यावेळी निर्णय घेणार ना आम्ही तर आम्ही आमची भूमिका अजितदा सांगितले ते मी आपल्याला सांगतोय पराभव त्यावेळी राष्ट्रवादी प्रॉग्र शेखा पक्षाला मिळालं ते लोक तुमच्यावर येणार कारण ज्या ज्या वेळेला पीर सेवांचा पराभव झालाय त्यावेळी राष्ट्रवादी शेखा पक्षापर्यंत कसं आहे तालुक्यात आज नाही तेच सांगा राहुरे राधानी तालुक्यातले आम्ही जे काही नेते आज प्रेस कॉन्फरन्सला सांगितलेले आपल्या सर्वांना माहिती अतिवृष्टी झाल्यामुळे बरेचसे वाटा बंद झालेत ते येऊ शकले नाहीत आता इथे येण्यापूर्वी सुद्धा आमचा जो सुदगिरणीवरचा कार्यक्रम होता तिथं सुद्धा राजव इथले ने आम्ही नेते सांगितलेले आम्ही खरंतर मिळूनच इकडे येणार होतो खरं ते येऊ शकले नाही तसं त्यांचा निरोप आला सगळ्यांचा येणार आहेत ना, सा सा। ना, ना बोर जी, बोर जी, बोर जी जी पी एन साहेबांची निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ज्यांनी गेल्या पस्तीस चाळीस वर्ष पी एन साहेबांवर काम केले ती सगळी मंडळी उद्याच्या पंचवीस तारखेला सोडलं आलेश्वर नाही कार्यक्रम सकाळी साडे अकरा वाजता आजीदादा सोडवलीमध्ये येणार आहे आदल्या दिवशी ते मुक्कामाला येतात असं आम्हाला सांगितले असं समजते आणि त्या दिवशी सकाळी काहीतरी इथं जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आढावा घेणार आहेत जिल्ह्याचा आणि त्यानंतर घरी येऊन घरी येऊन मग साडे अकरा वाजता कार्यक्रम आहे ना पीएन गटाची पूर्ण पालकाची जबाबदारी अधिकाऱ्यात सक्षमपणे असं तिने आश्वासन दिले आम्हाला आणि खर तर मगाशी आपला जो मुद्दा होता अजितदादांनीच आम्हाला तर बोलवून पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी सांगितलं होतं त्यामुळे हे जे काय आम्ही त्यांना बोललो होतो जे काय बोललोय त्यांच्याशी तेच आपल्याला सांगतोय की अजितदादानीच आम्हाला आश्वासन दिले की ज्याप्रमाणे स्वर्गीय देशमुख साहेब आमचे नेते स्वर्गीय आमदार बी एन पाटील साहेबांच्या पाठीशी उभे राहिले त्याच पद्धतीनं अजितदादा आमच्या गटाशी आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी नेहमी ठाम राहतील नाही त्यांनी आम्हाला आश्वासित केले की ज्याप्रमाणे पी एन साहेबांच्या पाठीमागे देशमुख साहेब होते तशी ते आमच्या पाठीमध्ये कार्यकर्ते नाही मॅडम कसं आहे जरी आम्ही पक्ष बदलत असलो तरी राष्ट्रवादी काँग्रेस हे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या वाटेवर चालणाराच पक्ष आहे आम्ही जरी पक्ष बदलत असलो तरी विचारधारा आमची तीच आहे आणि काम हे आम्ही पेन साहेबांचा गट म्हणूनच करणार आहे आणि लोकांच्यासाठीच आम्ही हा निर्णय घेतोय रिपीट व्हायला लागल्यात प्रश्न त्याच्यावरही आम्ही आपल्याला सांगितलंच की आम्ही आमची भूमिका अजिबातांना सांगितलेलीच आहे एकोणतीसची निवडणूक ही विधानसभेची मी लढवणारच आहे थँक्यू चला होता सार प्रत्येक थोडक्यात आम्ही